स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या गोडताईंचं पुन्हा एकदा माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कशा आहात सगळ्या? मस्त ना? मस्तच राहा आणि व्हिडिओ बघत राहा. तर चला, आज आहे आरवचा बोरणाण आहे. तर ठरलं नव्हतं आमचं की आरवचा बोरणाण घालायचं आहे म्हणून. 4-5 दिवसानंतर घालायचं होतं, कारण रथसप्तमीपर्यंत घालता येतं किंवा मग संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतीलाच बरेच जण घालतात, संक्रांती दिवशी पण बरेच जण घालतात, पण रथसप्तमीपर्यंत आपल्याला जशी सवड मिळेल तसं घालू शकतो. तर आरवचे 3 वर्ष झाले होते बोरणाण घालून, त्यामुळं मग नक्की नव्हता की करायचं की नाही, कारण की आपल्या मनावर असतं 3 वर्ष करायचं की 5 वर्ष करायचं. पण परत म्हटलं जाऊ द्या, तेवढीच मुलांची हौस होते, नंतर काय थोडी ना 5 वर्षानंतर तो मोठा झाला आपण घालणार आहे. ह्या गोष्टी ज्या लहानपणी एन्जॉय करायच्या आहेत त्या लहानपणीच त्यांना भेटतात एन्जॉय करायला. त्यामुळं मग अचानकच आमचं ठरलं की आज आरवचं बोरणाण घालू. आणि 4 वाजता आम्ही चौकात गेलो, कारण आरवला कपडे भरपूर आहेत पण त्याला पाहिजे होता कृष्णाचाच ड्रेस. खूप दिवस त्याचं चाललं होतं मला कृष्णाचाच ड्रेस पाहिजे म्हणून. बघितलं आम्ही 2-3 दुकाने फिरलो पण दुकानात ड्रेसच नव्हता कृष्णाचा, आणि 2 दुकानात होता पण आरवची साईजच नव्हती. तरी पण एका दुकानातून आम्ही परत जाऊन हाच ड्रेस आणला. आता हा पण आरवला छोटा होतोय एकदम, एकदा असा पायाला तर खालची धोती आहे ती खूप कमी पडते, पण तरी पण घेतला मग एक ड्रेस त्याला. आणि बोरणांचं थोडं थोडं सामान आणलं आणि लगेच तयारी केली मग 5 वाजता. आणि 5च फक्त लेडीज बोलवल्या औक्षण करण्यासाठी आणि थोडीच लहान मुलं बोलवली आणि आरवचं बोरणाण करून घेतलं. आणि थोडीच लहान मुलं बोलवण्याचं कारण असं आहे की जेवढी लहान मुलं असतील तेवढी मजा जास्त येते. पण मागच्या वर्षी आणि त्याच्या पण पहिल्या वर्षी आरवला बोरणांच्या वेळी, आरवचं जे पहिलं बोरणाण होतं तेव्हा आणि मागच्या वर्षीच्या बोरणांला लहान मुलांनी एवढा गोंधळ केला होता. सगळे बिल्डिंगमधले मुलं बोलवले होते आणि पोरींच्या ह्या छोट्या छोट्या पोरी बाजूच्या त्यांच्या फ्रेंड्स वगैरे आल्या होत्या बाजूच्या बिल्डिंगमधल्या, आणि त्या पोरांनी इतका दंगा केला होता ते चॉकलेट्स उचलण्यासाठी. ते सगळे आरवच्या अंगावर पडले होते आणि आरव रडत होता, तरीसुद्धा ते मुलं बाजूला सरकत नव्हते. ते एवढा रडत होता तो, तरी पोरांची एकच घाई होती की चॉकलेट्स घ्यायचेत म्हणून. आरवला लागले, आरव रडतोय असं काहीच नाही, त्या मुलांचं तिकडे लक्षच नव्हतं. त्यांचं फक्त एकच टार्गेट होतं की सगळे चॉकलेट्स कलेक्ट करायचेत. खूप मुलं एवढे चॅप्टर असतात ना, आणि त्यांचं इतका वेळ जसं त्यांना कळलं की बोरणाण घालायचं आहे आणि बोरणांची तयारी चालली, तेव्हापासून सगळे फिरतच होते सारखे सारखे, झालं का हो, झालं का हो, झालं का हो. बरं मी त्यांना सगळ्यांना सांगितलं की उशीर आहे, जेव्हा करेल तेव्हा तुम्हाला मी आवाज देते, आणि त्यांना सगळ्यांना पाठवलं होतं. आणि मग थोड्याच मुलींना बोलवलं होतं, बाजूच्या मुलीला सांगितलं होतं की थोड्याच मुलांना बोलव, जास्त मुलांना बोलवू नको कारण आरव रडतो. त्यामुळं मग थोड्याच मुलांना बोलवून केलं आणि छान झालं. आरव रडला पण नाही अजिबात, काही नाही, तो खुश होता.
तो आरवच्या बाजूला उभा आहे. हा आरवचा फ्रेंड आहे. तो पण आरवच्या डोक्यावर टाकत होता मुरमुरे आणि आरव हसत होता.
हा जो आरवच्या डोक्यावर टाकतोय मुरमुरे तो आरवचा फ्रेंड आहे.
त्या दोघांचं खूप चाललं होतं. आणि कृष्णाचा ड्रेस आरवने घातलाय, तर आरव त्याला विचारत होता, मी कसा दिसतोय रे अंशू?
तो आणि आरव दोघं सोबतचेच आहेत. तर आरव बघा किती खुश झालाय.
एवढा आरव खुश झाला होता ह्या ड्रेससाठी.
अजून टाका बोलतोय माझ्या डोक्यावर.
आणि एक तास अगोदरच तयारी करून ठेवली होती मी.
आणि लहान मुलांचं कसं असतं ना, किती छोट्याशा गोष्टीमध्ये किती खुश होतात.
5 वाजता सगळे आल्या आल्या पटकन तयारीला लागले आणि नंतर स्वयंपाक वगैरे केला आणि मग लेडीजला बोलवलं हळदी कुंकवाला, कारण की मग उरकायला आणि स्वयंपाक करायला मला उशीर झाला असता त्यामुळं.
आणि आरव तिथेच मुरमुरे खात होता. लहान मुलांना किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो.
तर आरव एक तास बसला होता तिथे पाटावर जाऊन की मम्मी कधी करायचे, मम्मी कधी बोलवणार फ्रेंडला, माझ्या माझ्या फ्रेंडला बोलव लवकर, कधी करायचे, कारण आरवला चॉकलेट खायची घाई झाली होती. तर आरवचे थोडेसे सगळा कार्यक्रम वगैरे उरकला आणि नंतर मग हे फोटो अगोदरच त्याच्या पप्पांनी काढले होते, कारण की सगळे आल्यावर परत फोटो काढायला मिळत नाही आणि लेडीजला थांबवून ठेवायचं ना आपण फोटो काढत बसायचं, ते काय बरोबर नाही वाटत. त्यामुळं सगळे यायच्या अगोदरच हे आरवचे फोटो मी आवरून दिलं होतं आरवचं आणि त्याच्या पप्पांनी मग त्याचे थोडेसे फोटो वगैरे काढले होते. त्याला काय माहीत पण कान्हाचा लूक त्याला खूपच आवडतोय आणि त्याचं चाललं होतं. नाहीतर मोत्याचे जे हे तिळगुळाचे हार वगैरे घातले ते तर त्याने मागच्या वर्षी आणि त्याच्या पण मागच्या वर्षी सगळे तोडून टाकले होते लगेच, काहीच नव्हतं ठेवलं. पण ह्या वर्षी त्याने ते ठेवलं आहे गळ्यातलं आणि हातातलं तरी जपून. आणि ते चाललं होतं त्याचं फोटो वगैरे काढायचं. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि आरवचे फोटो कसे आले ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सगळ्यांना अजून एकदा श्री स्वामी समर्थ. तर चला बाय.